खर तर खूप जणांनी ऐकले, पण भाज्यांची कविता ऐकू असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. महिलांच्या गौरवपर अनेक कविता आपण ऐकल्या. मी देखील खूप महिलांच्या गौरवपर कविता लिहिलेल्या आहेत, पण त्या मी नोकरीत असताना गैरसमजापोटी लिहिलेल्या कविता आहेत. आणि खरं जे स्वरूप आहे ते निवृत्त झाल्यानंतर माझ्या ध्यानात आलेलं आहे, तुम्हाला सांगतो. निवृत्त झालं तर एकूण म्हणजे की आपण म्हणतो की असं पुरुष हा जात्याच हळूवार असतो, कोमल असतो. आपल्याकडे काय एक एक फक्त साधं बॉलपेन असतं आपल्याकडे. महिलांकडे बघा, लाटणं, उलटणं, रवी, एवढी आयुध आहेत त्यांच्याकडे. आणि पुरुष हा इतका नाजूक की ते मेथीची जुडी सुद्धा अशी निवडायला गेली तर आपण हळूवार हातानं ती गाठ सोडायचा प्रयत्न करतो. महिला मात्र अशी दोन बोट घालून खसकन तोडतात, कारण कलात्मकता नाही त्यांच्याकडे. पुरुष असं काडी काढून असं हे पान तोडू का हे पान तोडू, विवेकबुद्धी असते आमच्याकडे. आणि कशाला तोडायचं मुळात ते पान तुम्हाला निसर्गाने. महिला म्हणजे असं काड्या एकीकडे पान पानं एकीकडे, पाच मिनिटात त्या जोडीची वाट लावून टाकतात. म्हणजे ते नारळ सुद्धा कसं खोवतात आपण बघितलं असेल, हृदय खोवतात असं वाटतं आपल्याला. म्हणजे मला असं नारळ खोवायला दिला. आता इथे कसं माझी मान वर असते, घरी मान आपली खाली असते तुम्हाला सांगतो. तर तुम्ही नारळ घेतला आणि मी तुम्हाला सांगतो मी की विळीवर कसं बसायचं माहित नाही हो, अज्ञान सगळं, पण विळीवर उलटा बसलो तुम्हाला सांगतो. असा सगळा हा प्रकार. म्हणजे असं सुरुवात सुरुवातीला पहिल्या दोन तीन महिन्यात कसं वातावरण, चहा घ्या असं हळूहळू सगळं असं, म्हणजे शिंक आली तरी अय्या तुम्हाला कशी शिंक आली वगैरे असं काय हवेत ना सगळं चाललेलं असतं. आणि पंचवीस वर्षानंतर पुलाखालनं एवढं पाणी वाहून जात, चहा घ्या हा. स्वर कुठला येतो. रामूला मात्र चहा देताना रामू चहा घेऊ, वाफ उडून जाते म्हणून, कारण रामू निघून गेला दुसरा रामू मिळत नाही तुम्हाला. नवरा डोक्यात राग घालून गेला तरी सगळे नवरे बोंबलत परत येतात साडेचार वाजता, कारण बिनसाखरेचा चहा बाहेर कुठं मिळत नाही. अशी सगळी अवस्था आहे. आणि नंतर तुम्हाला सांगतो, अहो आपल्याला वाटतं शुद्ध लेखन घालते की काय, नाही म्हणते मटक्या भिजत टाकल्या, त्या तीनदा पाण्यात निथळून घट्ट गाठ फटक्याला मारून त्याच्यावर वजन ठेवा, नशीब तुम्ही बसा असं नाही सांगितलं म्हणून. हसू नका तुम्ही, माझ्यापेक्षा वाईट दिवस तुम्हाला येणार आहे तुम्हाला सांगतो.
शाप आहे माझा हा. त्या स्वयंपाकघरामध्ये किती क्रूरता चाललेली असते. फार वाढवत नाही तुम्हाला सांगतो, नाहीतर ते त्याच्यात निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले, काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले म्हणून. पण ते आता नको, कविता घेऊया की ही कविता जी आहे ना ही फक्त पुरुषच लिहू शकतो, महिला ही कविता लिहूच शकत नाही. आणि सत्य सांगणं हे कवीचं कर्तव्य आहे. भले तुम्ही मला बोलवलं नाही तरी चालेल, तुम्हाला सांगतो. त्या त्याची ही कविता एक हळुवार कविता आहे. गळ्याची नख उपसून अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते आहे दुधी भोपळ्याची. कसं खरवडून काढतात बघा, प्लास्टिक सर्जरी करताना कसं ते दुधी हलवा बनवायचा असेल, थोडा दुधी भोपळा आपण बाजारात गेलं आपण असा हळुवारपणे हात फिरवतो. तुम्हाला सांगतो, बारीक लव असते त्याच्यावर. महिला बघा त्या देठाच्या तिथे नख खुपसून बघतात. तुम्हाला हे माहित नाही कारण तुम्ही बाजारात भलतीकडे बघत असता. त्वचा सोलली जाते दुधी भोपळ्याची, सपासप सुरी चालवत कांद्याची कापाकाप चालली आहे, डोळ्यांची आगाग होते, शहाळ्या नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय. हे भाजलं जात आहे वांग, हे भाजलं जात आहे वांग, निथळतय त्वचेतून पाणी टपटप. मला भरून आलं बघा तुम्हाला सांगतो. एक पाच सहा दिवस प्रॅक्टिस केली, तुम्हालाही भरून येईल. आता चौदा जानेवारी तेरा जानेवारी संक्रांतीच्या आदल्या दिवशी बघा कसं वांग भाजतात, तेल मीठ चोपडून वांग भाजतात. खरंच किती क्रूरता आहे खरंच. आणि मला वांग भाजायला सांगितलं. एक तर आपण पुरुष हळवार, त्यात मी कवी डबल हळवार होतो. मला सांगतो, डोळ्यावर हात ठेवून वांग फिरवत राहिलो, वांग निघून गेलं, हात भाजला. माणसाच्या दुःखावर इथं अनेक लोकांनी, माऊलींपासून अनेकांनी इथं कविता लिहिल्या. आमचा प्रशांत मोरे काय ही सगळी, पण वांग दुधी भोपळा याची वेदना मांडणारा मराठीतला एकमेव कवी. परवा कुणीतरी सांगितलं की एक परिसंवाद झाला, जगदीशचंद्र बोसांच्या नंतर अशोक नायगावकर. निथळते त्वचेतून पाणी टपटप तरतरते मोरी, हा अखेरचा फडफडाट कढीपत्त्याच्या पंखांचा उकळत्या केला. बघा तुम्ही चिवड्याचं फोडणी करतात आणि बचकाभर कढीपत्ता टाकतात ना, ते फटफट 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 असं फुलपाखरं तडफडतायत असं वाटतं तुम्हाला सांगतो. आणि ही बाई त्या बाईला म्हणते, काय छान तापलाय भाडा. अरे कसल्या समानतेच्या गोष्टी करतात. तिखट टाकलं जात आहे भाजीच्या अंगावर, डोळ्या धारेवर किसली जात आहे तर गाजर पिळवणूक चालली आहे आंब्याची. सर्व हरा बनली कोय, वरवंट्या खाली चिरडते मीठ मिरची, वरवंट्या खाली चिरडते मीठ मिरची, आणि बत्ता घातला जातोय वेलदोड्याच्या डोक्यात.
फडक्याने गळा आवळून मुसक्या बांधून दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी. हे भरडले जात आहे गहू, लाही लाही होते मक्याची ज्वारीची भर बाजारात चुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात. पोलीस नुसतेच बघताय, पोलीस नुसतेच बघताय संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्र उतरवली जात आहे, वस्त्र उतरवली जात आहे. दिवसा ढवळ्या मक्याच्या कणसाला दिलंय विस्तवाच्या तोंडी आणि वर मीठ तिखट लिंबू चोळलं जात आहे जखमांवर. हे काय चाललंय, हे काय चाललंय युगानुयुगे, हे काय चाललंय? ही कविता ऐकल्यानंतर इथं उपस्थित महिलांना असं वाटेल या जागतिक मराठी संमेलनाच्या निमित्तानं नायगावकर तुम्ही आम्हाला उजेड दाखवला. हजारो वर्षाच्या अंधाराकारातून तुम्ही आम्हाला उजेड प्रकाश दिला. उद्यापासून त्या क्रूर स्वयंपाकघरात आम्ही पाऊल देखील टाकणार नाही असा गैरसमज होणार असेल, पण मी तमाम पुरुषांच्या वतीनं असं आश्वासन देतो की स्वयंपाक करणं हा महिलांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही पुरुष मंडळी इथून पुढेही त्या फंदात पडणार नाही.